संयुगांची रासायनिक सूत्रे तयार करणे या मालिकेत मँगनीज आणि अमोनियमच्या संयुगांच्या रासायनिक सूत्रांचे लेखन कसे करायचे ते पाहूया. संयुगांच्या रासायनिक सूत्रांचे लेखन करण्याच्या चार पायऱ्या आहेत. पायरी 1, मूलकांच्या संज्ञा लिहिणे. पायरी 2, मूलकांच्या खाली संयुजा लिहिणे. पायरी 3, मूलकांची संख्या मिळवण्यासाठी संयुजांचा तिरकस गुणाकार करणे. पायरी 4, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे. सुरुवातीला मँगनीज पासून तयार झालेल्या संयुगांच्या रासायनिक सूत्रांचे लेखन पाहूया. पहिले उदाहरण मँगनीज क्लोराईड. संज्ञा आहेत मँगनीजची संज्ञा Mn2+, क्लोराईडची संज्ञा Cl1-. संयुजा आहेत मँगनीजची संयुजा 2. पहिले उदाहरण मँगनीज क्लोराईड. संज्ञा आहेत Mn2+ Cl1-. संयुजा आहेत मँगनीजची संयुजा 2 तर क्लोराईडची संयुजा 1. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे मँगनीज या मूलकाची संख्या आली 1 आणि क्लोराईड या मूलकाची संख्या आली 2. रेणुसूत्र तयार होईल Mn1Cl2. 1 लिहिण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे मँगनीज क्लोराईडचे रेणुसूत्र तयार झाले MnCl2. दुसरे उदाहरण मँगनीज सल्फेट. संज्ञा आहेत Mn2+ आणि सल्फेटची संज्ञा आहे SO4 2-. संयुजा आहेत प्रत्येकी 2. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे मँगनीज या मूलकाची संख्या आली 2 आणि सल्फेट या मूलकाची संख्या आली 2. मूलकांची संख्या समान असल्यामुळे रेणुसूत्र तयार झाले Mn2SO4 2. त्यामुळे घटक अणूंची संख्या कमी करण्यासाठी 2 ने भागू, त्यामुळे 2 2 ही संख्या निघून जाईल. मँगनीज सल्फेटचे रेणुसूत्र तयार झाले MnSO4. अमोनियाच्या संयुगांच्या रेणुसूत्रांचे लेखन कसे करायचे ते पाहू. अमोनियम क्लोराईड संज्ञा आहेत NH4 1+ Cl1-. संयुजा आहेत प्रत्येकी 1. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे अमोनियम आणि क्लोराईड या मूलकाची संख्या आली प्रत्येकी 1. रेणुस्तर तयार झाले NH41Cl1. एक लिहिण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे अमोनियम क्लोराईड या संयुगाचे रेणुस्तर तयार झाले NH4Cl. Ammonium sulphate. Ammonium आणि सल्फेट यांच्या संज्ञा आहेत NH41 plus SO4 2-. संयुजा आहेत अमोनियमची संयुजा 1 तर सल्फेटची संयुजा 2. संयुजांचा तिरकस गुणाकार करू, त्यामुळे अमोनियम या मूलकाची संख्या आली 2 आणि सल्फेट या मूलकाची संख्या आली 1. रेणुस्तर तयार होईल NH4 twice SO4 1. एक लिहिण्याची आवश्यकता नाही. रेणुस्तर तयार झाले NH4 twice SO4. म्हणून अमोनियम सल्फेटचे रेणुस्तर NH4 twice SO4.